रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जोतिबाच्या नावानं चांगभलं. आपलं कुळदैवत असणारं म्हणजेच अवघ्या महाराष्ट्राचं कुळदैवत ज्याप्रमाणे खंडेराय महाराज आहेत, त्याचप्रमाणे ज्योतिबा हे सुद्धा महाराष्ट्राचं कुळदैवत आहे. ज्योतिबा महाराजांची उपासना चैत्र महिन्यामध्ये केली जाते. ज्योतिबा हे दैवत मूळ जे आहे ते रूप म्हणजे केदारनाथाचंच रूप आहे, म्हणजेच भगवान भोलेनाथांचा हा अवतार आहे. चला तर मग या ज्योतिबा भगवंताचं थोडंसं महात्म्य आज आपण जाणून घेणार आहोत. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवसापर्यंत अगोदर 3 दिवसापासूनच या देवाची यात्रा भरत असते. हजारोच्या संख्येने भाविक या गडावरती जातात आणि भगवंताला नमस्कार करून आपल्या आंतरीचे गुज सांगतात व आनंदाने घरी परत जातात. चैत्र पौर्णिमेला 3 दिवसाचा उत्सव इथे होत असतो. तर ज्योतिबा हे कोण आहेत याची आख्यायिका अशी सांगितली जाते की कोल्हापूरजवळच ज्योतिबाचा डोंगर आहे. ज्योतिबा अथवा केदारेश्वर हे बद्री केदारचेच रूप आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजेच ज्योतिबा किंवा केदारनाथ होय. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे तेज, ज्योत म्हणजे प्रकाश, वायू, तेज आणि पाणी तसेच आकाश व पृथ्वी या पंचमहाभूतापैकी तेजाचे शक्तिदैवत म्हणजेच वाडी रत्नागिरीचा ज्योतिबा. पौगंड ऋषीच्या वंशाला दिवा नव्हता, म्हणजेच पौगंड ऋषींना पुत्र संतान किंवा संतान प्राप्ती झालीच नव्हती. त्यामुळे त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले, म्हणजे बद्री भगवंताला त्यांनी प्रसन्न करून घेतले आणि बद्रीनाथांनी पौगंड ऋषी व त्यांची पत्नी विमलांबुजा यांच्या पोटी मी स्वतः जन्म घेईन असे त्यांना दोघांनाही वचन दिले. आणि वचन दिल्याप्रमाणे चैत्र शुद्ध षष्टीच्या मुहूर्तावर स्वतः 8 वर्षाची बालमूर्ती होऊन बद्रीनाथ स्वतः हे ऋषी दाम्पत्यासमोर प्रगट झाले आणि ही बालमूर्ती म्हणजेच बद्रीनाथांची प्राणज्योती होय, म्हणून त्यांचे नाव पडले ज्योतिबा. आपला पुत्र हा जगाचा तारणकर्ता व गरिबांचा कैवारी असावा अशी विमलांबुजा माताची तीव्र इच्छा होती. त्याप्रमाणे तिच्या ओंजळीमध्ये स्वतः केदारनाथाची प्राणज्योत प्रगट झाली तेच ज्योतिबाचे रूप होय. मग या ज्योतिबा देवाला गुलाल, दवना, खोबरे, खारका प्रिय आहेत आणि त्याच्या दवण्याला गंध हा सत्व, रज आणि तमगुणयुक्त आहे. म्हणून ज्योतिबा देवाला गेल्यानंतर दवना वाहण्याची पद्धत आहे. जवळच अगदी पायऱ्या उतरून गेल्यानंतर ज्योतिबाच्या मंदिरापासून काही अंतरावरच यमाई देवीचं सुद्धा मंदिर आहे. ही म्हणजेच आदिशक्ती माय भवानीच आहे. भक्तांचा उद्धार करण्यासाठी वाडी रत्नागिरीमध्ये ज्योतिबा नावानं स्वतः भगवान शंकर आणि यमाई देवीच्या रूपामध्ये साक्षात माता पार्वती विराजमान आहेत. आणि हे सर्व महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. साऱ्या महाराष्ट्रावरती हे कृपा करणारं दैवत आहे. म्हणून ज्योतिबाला आपण गेलंच पाहिजे आणि ज्यांचे कुलदैवत हे आहेत त्यांनी तर विशेष करून ज्योतिबा देवतेची पूजा केली पाहिजे. वर्षातून एकदा ज्योतिबाच्या दर्शनासाठी जावं, तिथे गुलाल खोबरं अर्पण करावं आणि शक्यतो जर शक्य झालंच तर चांदीचा घोडा या देवाला समर्पित करण्याची प्रथा आहे. कारण ज्योतिबाचं जे वाहन आहे ते घोडा आहे, म्हणून आपला संसार सुरळीत चालावा म्हणून या देवाला साकडं घातलं जातं. त्याच पद्धतीने चैत्र पौर्णिमेला इथे मोठ्या प्रमाणावर उत्सव भरत असतो, तेव्हासुद्धा लाखोंच्या संख्येने भक्तमंडळी या भगवंताच्या दर्शनाला जातात आणि आपल्या मनातील जी इच्छा आहे ती या देवासमोर प्रगट करतात. म्हणून आपण सुद्धा या देवतेला वर्षातून एकदा का होईना गेलंच पाहिजे आणि या भगवंताची जी स्तोत्रे आहेत, महात्म्य आहेत ते वर्णन केलं पाहिजे. जर कुळाचार म्हणून जर या देवतेची सेवा करायची असेल तर प्रत्येक रविवारी ज्योतिबा महात्म्य वाचावे, तसेच ज्योतिबाचे स्तोत्र आहे ते सुद्धा वाचले पाहिजे. आणि काहीच जर नाही झालं तर एक महामंत्र आहे तो आपण जपायचा आहे. प्रत्येक रविवारी किंवा दररोजसुद्धा आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळी आपण या मंत्राची अगदी एक माळ का होईना पण जप केलाच पाहिजे, म्हणजेच ज्योतिबा देवाची आपल्यावरती कृपा राहील. तर तो मंत्र कोणता आहे ते मी आपल्याला सांगते. ओम श्री ज्योतिर्लिंगाय नमः. या मंत्राच्या कमीत कमी आपल्याला 5 आणि जास्तीत जास्त 11 माळेचा जप महिनाभरात तरी आपल्याकडून झालाच पाहिजे. अशा पद्धतीने या ज्योतिबा देवाची आपण जर सेवा केली, साधना केली तर हे दैवत अगदी भोलेबाबांचं रूप असल्यामुळे आपल्याला तात्काळ प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चैत्र पौर्णिमेला हा उत्सव असतो आणि योगायोगाने आज आपण हा व्हिडिओ इथे देत आहोत, म्हणून प्रत्येकाने सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि ज्योतिबा भगवंताची कृपा प्राप्त करून घ्या. जोतिबाच्या नावानं चांगभलं.